कुस्ती दंगल महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.
मान्यवर मंडळी स्थानापन्न व्हा. मान्यवर मंडळी स्थानापन्न झाल्यानंतर कुस्तीला प्रारंभ होणार आहे.
पाहुणे पाहुणे व्यासपीठावरती गेल्याशिवाय कुस्ती लागणार नाही.
तोपर्यंत कुस्ती थांबवा. हा, दोन्ही पैलवानाची ओळख करून दिली जाते. बाळू बहिरवाल हात वरती करा. जय हनुमान आखाडा पाटोद्याला सराव करणारा शिव छत्रपती क्रीडा पुरस्काराचे मानकरी डबल महाराष्ट्र चॅम्पियन बाळासाहेब बाबा यांचा पट्टा. अबू चौस हात वरती करा. 51 गजेचा अंबारा कुस्ती सम्राट अशरफ कलींचा पट्टा. शिवराय कुस्ती केंद्र गोंडवला सराव करणारा परभणी जिल्ह्यातला पालमचा वर्ग आहे. अबू चौस हात वरती करा. दोन्ही पैलवानाच्या तब्येती बघा.
दोघालाही समज देत आहेत प्राध्यापक मंगेश डोंगरे सर. मंगेश डोंगरे सरांना जालन्याला महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन झालं होतं, तिथं तुमच्या परिचित आले असतील ते परिचित. ज्या ज्या महाराष्ट्रातल्या तगड्या कुस्त्या असतात त्याला पंच होणं हे अनिवार्य असतं, त्यांना ती जबाबदारी असते. ते म्हणजे डोंगरे सर आखाड्यावरती पंच म्हणून काम पाहतायत.
सर.
पुऱ्या उंचीचा बाळू भैरवाला हा बीड जिल्ह्यातला पोरगा आहे, मांडवजाळीचा. वडील बळीराम भैरवाल पुट्टी बादर आणि शुद्ध शाकाहारी घराणं आहे त्याचं. वडिलांचं तर सांगणं, तुला जर का आहारात जर काय खायची भावना झाली तर त्या दिवशी तालीम सोडून तू घरी ये, किंवा जर चुकून काय खाल्लं तर मग घरी सुद्धा येऊ नको माझ्याकडे. इतकी ही
अरे
शिवाजी पैलवान बाहेर ही कुस्ती 51,000च्या खाली लागत नाही, पण तुमचा धाक आहे पैलवानाला आणि तुमचा धाक तुमच्या दोन्ही बाजूला जे दोन वस्तात बसलेत का, इकडे बाळूबाबा आहेत, तिकडे कवल पैलवान आहेत, तुमच्या पुढे ती माणसं शब्द बोलत नाहीत तुमचा, म्हणून ही 21,000त कुस्ती बसली आहे. हिचा बाजार भाव आहे 51,000 रुपयाची कुस्ती आहे ती. कुस्ती मार्केटमध्ये रोज आम्ही त्याच बाजारात आहे.
अरे खरोखर बाजारातला अस्सल माल इथं आलेला आहे. आता उस्मान झालं, मंथन झालं, अर्ध आलेला आहे.
आणि आबू
महत्वाच्याच कुस्ती आता भाग्यात शबास.
अबू कब्जा बाळून घेतलेला आहे.
सुरुवात
कुस्ती बाहेर जाते. कुस्ती मध्ये घेण्याची सूचना पंचांनी केलेली आहे.
सुरुवातीला बाळू ताबा घेतलेला.
बुद्धिमान बुद्धिमान पंच म्हणून त्यांना पाहिलं जातं.
ताबा मात्र त्या बाळू बहिरवालने घेतलेला. पैलवान पंच तिथं जाणकार आहेत, तज्ञ आहेत. आपण त्यांच्या म्हणण्यानुसार कुस्ती करा. शबास दोनों कभी शबास. नाम भी कमाओ, दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो.
सरचे.
एक वादळापूर्वीची शांतता आहे.
मधात एक इंटरप्शन करतो, मधात थोडस थांबवतो.
छातीचा बोजा पाट्यावरती टाकलाय.
रघुनाथ केशव गावाटे यांच्यातर्फे संदीप काटकर यांना एक 500 रुपयाचं पारितोषिक आले. मी समालोचकाला विनंती करतो की तुम्ही तुमचं कंटिन्यू करावं. संदीप काटकर यांनी मंचाकडून ते पारितोषिक घेऊन जावं.
धन्यवाद सर. आणि उजवा गुडघा खडा करून निघण्याच्या प्रयत्नात अबू चाऊस पैलवान.
धन्यवाद.
चाऊस हे नाव महाराष्ट्राच्या कुस्तीला परिचित आहे. 2005 सालचे महाराष्ट्र केसरी सईद चाऊस बीड जिल्ह्याचे, ज्या जिल्ह्यानं आतापर्यंत 2 महाराष्ट्र केसरी पाहिली, शिवाजी केकान नंतर सईद चाऊस. तो जिल्हा बीड जिल्हा आणि त्या जिल्ह्यानं एक रत्न या भारतीय कुस्तीला दिलं, ते म्हणजे राहुल आवारे नावाचं. वजन 60 किलो, कधी 57 58 कधी 60 62, यापेक्षा वजन वाढलं नाही, पण भारताचं वजन वाढवलं त्या पोरांना. अख्ख्या जगात ते राहुल आवारेंचे वडील समोर बसले, शिवाजी शेळके पैलवानच्या उजव्या बाजूला आहेत ते. फार मोठं व्यक्तिमत्व आहे, कुस्ती क्षेत्रातलं एक संत आहे, एक महंत आहे.
आणि 2018च्या
खर तर त्यांना पाहिल्यावर मला एक चारोळी आठवते. त्या बाळू आबानी आता असल्या दगदगत्या उन्हाळ्यात जर 2 एसी लावून झोपलं तरी काही कमी पडणार नाही. विलास भाऊला सगळं माहित आहे, गणेश भाऊ तिथं राहिलेली माणसं आहेत, खरंय का नाही? सुपरकर असतात, पण तो माणूस या मातीशिवाय जगूच शकत नाही. एखाद्यानं जर सांगितलं तुम्हाला लाख रुपये देतो तरी ते थांबणार नाही, पण या लाल माती जिथं चालते तिथं बाळूआबा हजर असतात. आणि खालून निघण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा कानपट्टी देतोय बाळू बहिरवान.
खरोखर त्या
ताकदीच्या जोरावर कुस्ती चालली आहे. टाळ्या करा, टाळ्या जरा सर्वांनी, टाळ्या कंजूशी करू नका.
काही घडू शकते. डोळ्याच्या पापण्या तेवढ्या मिटू नका, काही सुद्धा होऊ शकतोय.
काय झालं? हो हो हो.
दुखापत झोप घेतो कैसा जावे त्यांच्या उसाकडे तेव्हा पाण्यातला मासा झोप कसा घेत असा?
नावकर, श्रीनाथ शाहूपुरी दोघांनी तयार राहायचं.
श्रीनाथ पैलवान आकड्यावरती या. हा.
5 मिनिटात कुस्ती आहे त्या डावात करायची नसता कुस्ती समोरासमोर लावल्या जाईल. दोन्ही पैलवाना समाज देण्यात येते. समज कर कर कर.
आणि पुन्हा कब्जा मजबूत केलेला आहे.
बाळू बैरवालच्या मगर मिठीतून निघणं एवढं सोपं नाही.
बाळू भैरवाल म्हणतात त्याला, बाळू भैरवाल म्हणतात त्याला.
त्याच्या मगर मिठीतून निघणं सोपं नाही, मात्र प्रयत्न करतोय तो अबू चौसा.
आणि झोळी झोळी.
प्रयत्न ओ बले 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 बले. संपलेल्या कुस्तीमध्ये, संपलेल्या कुस्तीमध्ये बाळू बैरवाल विजय झालेला.
ऐका, तिकडे ऐका की आता काय उपयोग आहे?
टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा.
तो काय म्हणला?